BHAGAPPA HARIJAN खून प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी केली अटक. प्रकाश उर्फ पिंटू मेलिनकेरीसह सहा साथीदारांना बेड्या. आलमेल तालुक्यातील ब्याडगीहळ्ळी येथील BHAGAPPA HARIJAN यांच्या खुनी हल्ल्यातील संशयित मारेकरूंना अटक करण्यात पोलिसांना यश आलं असून प्रकाश उर्फ पिंट्या मेलिनकेरीसह सहा साथीदारांना विजयपूर गांधीनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. मंगळवारी रात्री साडेआठच्या सुमारास विजयपूर आकाशवाणी परिसरातील मदिनानगर भागात ऑटोरिक्षाने आलेल्या अज्ञात मारेकरूंनी वीज प्रवाह खंडित करून अंधाराचा फायदा घेत BHAGAPPA HARIJAN यांच्यावर कुऱ्हाड हल्ला आणि गोळीबार करून जीवे ठार मारून पळून गेले होते. या प्रकरणी गांधीनगर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगानं फिरवत चोवीस तासाच्या आत पिंटू मेलिनकेरीसह सहा आरोपींना ताब्यात घेतला आहे. गेल्या सात महिन्यापूर्वी आरोपी पिंटू मेलिनकेरी यांचे बंधू ॲडव्होकेट रवी मेलिनकेरी यांचा अपघाती मृत्यू झालं होतं. तो अपघात BHAGAPPA HARIJAN यांनीच घडवून आणला असा संशयित मारेकरू पिंटू याचा आक्षेप होता. याशिवाय मयत भागप्पा हे वारंवार मेलिनकेरी कुटुंबियांना म्हणजेच प्रकाश उर्फ पिंटू यांना धमकावत व्यवहारातील पैसे आणि गाडी तात्काळ जमा कर अशी तंबी दिली होती. त्यातून पिंटू मेलिनकेरी यास असुरक्षिततेची भावना निर्माण होऊन सहा साथीदारासह त्यांनी भागप्पा यांना जीवे ठार मारण्याचा कट रचला असं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे, असं विजयपूरचे पोलीस अधीक्षक लक्ष्मण निंबर्गी यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं. पोलिसांचा तपासाचा हा पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसऱ्या टप्प्यात पोलिसांचं वेगवेगळ्या अँगलनं गुन्ह्याचा तपास सुरू असून आणखीन काही आरोपी या प्रकरणात अडकण्याची शक्यता.